साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे काल संध्याकाळच्या दरम्यान रस्ता ओलांडत असताना एका महिलेला चारचाकी वाहन याची जोराची धडक बसली आणि हे वाहन पसार झाले. या घटनेमध्ये महिलेचा मृत्यू झाला आहे. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी दुपारी शनी शिंगणापूर रस्त्यावरती अंत्यविधी करण्याचा पवित्रा घेतला. त्यामुळे मात्र प्रशासनाची धावपळ उडाली. राहुरी तालुक्यातील राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्यावरती गोटुंबे आखाडा इथे सव्वीस मे रोजी संध्याकाळी सातच्या दरम्यान गयाबाई गंगाराम तमणर या रस्ता ओलांडत होत्या, तेव्हा भरधाव वेगामध्ये आलेल्या एका चारचाकी वाहनानं गयाबाई तमनर यांना जोराची धडक दिली. त्यांना तातडीनं रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र त्या मयत झाल्या होत्या. सत्तावीस मे रोजी दुपारी बाराच्या दरम्यान त्यांचं शवविच्छेदन करण्यात आलं. यावेळी संतप्त झालेल्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी गयाबाई तमनर यांचा अंत्यविधी गोटुंबे आखाडा इथे शिंगणापूर रस्त्यावरती करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. संतप्त ग्रामस्थांच्या वतीनं प्रचंड असा आक्रोश व्यक्त करण्यात आला. शनी शिंगणापूर रस्त्यावरती वाहतूक मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे या रस्त्यावरती कायमच अपघात होतात. गोटुंबे आखाडा इथे शनी शिंगणापूर रस्त्यावरती गतिरोधक बसवावे अशी मागणी अनेक वर्षांपासून ग्रामस्थ करत होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. परिणामी त्या ठिकाणी आतापर्यंत दहा ते बारा जणांचा अपघातामध्ये बळी गेलाय. त्यामध्ये संध्याकाळी झालेल्या अपघातामध्ये गयाबाई तमनर यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक होऊन रास्ता रोको आंदोलन करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दोन दिवसात गतिरोधक बसवण्यात येईल असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलंय. दोन दिवसात गतिरोधक न बसवल्यास जेसीबीच्या साह्यानं रस्ता खोदून काढू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर गयाबाई तमनर यांचा अंत्यविधी गोटुंबे आखाडा येथील स्मशानभूमीमध्ये करण्यात आलाय. यावेळी विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, अण्णासाहेब बाचकर तसेच गणेश रहाणे, भरत पवार, दीपक लांबे, नंदुभाऊ हरिश्चंद्रे, दशरथ बोरकर, सुभाष शेटे, सुनील तनपुरे, दीपक पठारे, उमेश बाचकर, बबन बाचकर, रावसाहेब होडगर तसेच रामदास नेटके, रवींद्र चौधरी, किरण तांबे, लक्ष्मण खेमनर, बापू पिसाळ, बाळू दाभाडे, गेणूभाऊ तोडमल, भागवत शेडगे तसेच कृष्णा मुंडलिक, निलेश बिडगर, तबाजी बाचकर, शिवाजी पवार, कुंदन बाचकर आदी उपस्थित होते.
आखाडा या गावातील आमची भगिनी गयाबाई तमनर हिचं काल अपघाती निधन झालं. हे या हे निधन झाल्यानंतर काल संध्याकाळी निधन झालं, अपघाती झालं आणि त्याचं कारण एकमेव आहे की या जे गोटुंबे आखाड्यातून जो हा अ, शिर्डी शिंगणापूरकडे जो रस्ता जातोय, या रस्त्यावरची परिस्थिती अतिशय भयंकर आहे गावामध्ये. या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे स्पीड ब्रेकर नाही. शेजारच्या गावाला, उदाहरणार्थ उमरे गाव आहे, बाकीच्या गावाला ब्राह्मणी, या सगळ्या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले, या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले. या साधारणतः या दोन तीन महिन्यामध्ये या नऊ ते दहा घटना इथं अपघाताच्या घडल्या. आमच्या येथील या गावातील सरपंच, सदस्य, बाकीची जी आमची ज्येष्ठ मंडळी ही सगळी जण पाठपुरावा करतात की ठेकेदाराला सांगतात, तहसीलदार साहेबाला सांगतात की इथली वाहतुकीची अतिशय भयंकर परिस्थिती आहे. शिर्डीकडून जे शिंगणापूरकडे जे लोक वाहतूक करतात, अक्षरशः दारू पिऊन वाहतूक करतात. इथं लटकूनची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये व्यवसायासाठी स्पर्धा लागली. या स्पर्धेमधून आमच्या इथल्या या गावातील सर्व ग्रामस्थांचे जीव जातात. अक्षरशः एक आतामध्ये एक दुःखद घटना घडली, अपघात झाला, चेंडू सारखा मुलगा उडवला आणि त्याच्यामुळे आम्ही काल साडेसात पासून प्रशासनाशी संपर्क साधित होतो की आम्हाला या घटनेबाबत न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाने याच्याकडे अतिशय हलगर्जीपणा केला. साडेसात नंतर आज दुपारी बारा ते एक वाजता पीएम झालं. पीएम झाल्यानंतर आम्ही इथं रस्ता रोको केला. अक्षरशः प्रेत आम्हाला खाली ठेवायची वेळ आली. ही अतिशय निषेधार्ह निंदनीय बाब आहे. म्हणजे प्रेताची अवहेलना आम्हाला या प्रशासनाने करावी लागली. या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येत्या दोन दिवसामध्ये जर इथं स्पीड ब्रेकर जर बसवले नाही तर जेसीबीच्या साहाय्याने स्वतः स्वतः आम्ही सगळे इथले जे ग्रामस्थ उभे राहणार आणि जेसीबीने आम्ही हा रस्ता तोडणार आणि जर यापुढे जर आम्हाला जर प्रशासनाने दखल घेतली आणि यापेक्षा उग्र आंदोलन छेडलं जाईल.
आज या ठिकाणी गोटुंबे आखाडा येथील गयाबाई गंगाराम तमनर यांच्या मंडळीला काल सात वाजता एक सिल्वर कलरच्या उभिनीने उडून दिलं, चेंडूवाने उडवलं आणि त्या जागीच ठार झाल्या. एक वर्षापूर्वी भागुबाई राधूजी बाचकर आमच्या भाऊजाई, त्यांचं आज वर्षश्राद्ध आहे. म्हणजे बारा महिन्यापूर्वी आमच्या त्या वहिनीला उडवलं, त्यांचं वर्षश्राद्ध आज, आणि कालच गयाबाईला उडवलं, प्रभाकर दाभाडे यांच्या मुलाला चेंडू सारखं उडवलं. अशा अनेक घटना या गावातील दहा घटना घडल्या. सातत्याने आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तारडे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कलेक्टर, प्रांत तहसीलदार यांना सातत्याने आणि ह्या रस्त्याचे ठेकेदार यांना सातत्याने आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामस्थ आम्ही यांना लेटरवर निवेदन दिलेले आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही सातत्याने त्यांच्याकडे स्पीड ब्रेकरची मागणी करीत होतो आणि पाठपुरावा करीत होतो. उमरे गाव, ब्राह्मणी गावाचे स्पीड ब्रेकर झाले त्यावेळेस मी तारडे साहेबांना विनंती केली, तारडे साहेब हे स्पीड ब्रेकर केले आमचे पण उद्या तुम्ही टाकून द्या. उद्या उद्या म्हणता बारा महिने होऊन गेले, आमचे स्पीड ब्रेकर झाले नाही. आणि हा,
प्रशासनाने काय आश्वासन दिलंय?
प्रशासनाने नॅशनल हायवे तारडे साहेबांनी मगाशी फोन घेतला माझा आणि दोन दिवसात आम्ही नॅशनल हायवेची परवानगी घेऊन दोन दिवसात आम्ही स्पीड ब्रेकर इथं टाकू असं तहसीलदार मॅडम आणि पी आय साहेबांना आणि मला त्यांनी फोनवर सांगितलं.
दोन दिवस
काल सायंकाळी सात वाजता अतिशय दुर् दुर्दैवी घटना राहुरी खुर्द कुटुंब आखाडा शनी शिंगणापूर या नॅशनल हायवेवर घटना घडली. सायंकाळी सात साडेसातच्या दरम्यान एक भरधाव वेगाने गाडीना गयाबाई गंगाराम तमनर या ताईंना उडून दिलं. त्याचे पडसाद इतके म्हणजे त्यांचे दोन मुलं असतील, त्यांचे पती असतील, मोठी हानी या कुटुंबाची झालेली आहे. एक विचार पाहिला, नॅशनल हायवे शासनाने याची कोणतीही खबरदारी घेतलेली नाही. पूर्ण हा नॅशनल हायवे असताना इथं कुठे स्पीड ब्रेकर टाकलेले नाही. वेळोवेळी आजपर्यंत जवळजवळ नऊ दहा ऍक्सिडेंट या घटनेला या रस्त्यावर या स्थिती ह्याच जागेवर घडलेले आहे. हे घडलेलं असतानाही प्रशासनाला का बरं जाग येत नाही, याचा प्रशासनाने कुठेतरी विचार केला पाहिजे. आता या विषयावर ग्रामस्थ इतके आक्रमक झालेले तर दोन दिवसात जर समजा रस्ता स्पीड ब्रेकर टाकले नाही, या रस्त्याच्या सुखसुविधा दिल्या नाही, तर दोन दिवसानंतर सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन हा नॅशनल हायवे जेसीबीने उकारला जाईल.
पुष्कळ प्रमाणात असल्यामुळं व्यसन करून शनी शिंगणापूर रस्त्यावर जे चालणारे गाड्या आहेत यांचा सुद्धा शासनाने बंदोबस्त केला पाहिजे आणि आम्हाला स्पीड ब्रेकर देऊन लवकरात लवकर या आमच्या आमच्या भगिनीला खरी श्रद्धांजली व्हायला जाईल, हीच आमची विनंती आहे.
त्यांनी कट बसले तर म्हणजे इथपर्यंत मुजोरी
आमची विनंती आहे,
हजारो का मी काय म्हणतो, एवढ्या चारशे पाचशे गाडी चालतात, सगळ्यांचे हप्ते येतात. दारू पिऊन त्यांनी काही करायचे, माणसं मारायचे.
मंद धुंद अवस्थेत चालत आहे शिर्डी शिंगणापूरवाले.
हा, म्हणजे तुम्हाला हप्ते भेटतात म्हणून तुम्ही त्यांचे लायसन, बाकी साध्या साध्या लोकांना लायसन नाही तर लगेच गाडी घे पोलीस स्टेशनला, त्यांच्यावर कारवाई का नाही होत तुमच्या ज्याने? हा,
आमचं आमची विनंती आहे की का फक्त स्पीड ब्रेकरचं आमची व्यवस्था करा.
नाही नाही बोलतो म्हणजे अहो, शेवटी तळतळ आहे, आमची बहीण गेलेली आहे.
नाही नाही, तळतळ आहे. आज आहे ना लय निष्पाप.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.